दिग्रसला महायुतीची मोटारसायकल रॅली ठरली ऐतिहासिक. प्रचाराच्या झंझावाताने संजय देशमुख यांची हवाच ओसरली. महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारार्थ नामदार संजय राठोड, माजी खासदार हेमंत पाटील व तालुक्यातील सर्व महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारात आज बुधवार 26 एप्रिलला काढण्यात आलेली भव्य मोटारसायकल रॅलीने चांगलीच छाप पाडली. प्रचाराच्या या झंझावाताने संजय देशमुखांची हवाच ओसरली. शहरातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राजश्री पाटील यांच्या धनुष्यबाणाचा प्रचार गेल्या 10 दिवसापासून अखंडपणे सुरू ठेवला. प्रचारासाठी शहरातील सर्व प्रभाग पिंजून काढले. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या सुशिक्षित व सुसंस्कृत राजश्री हेमंत पाटील यांची दिग्रस शहरातील घराघरात नुसती ओळखच नव्हे, तर आम्ही 26 एप्रिलला राजश्री पाटील यांना मतदान करण्याची खात्रीसुद्धा अनेकांनी बोलून दाखवली. पाहूया या संदर्भातील ही महत्त्वाची बातमी.